पुणे जिल्ह्यामध्ये डोंगरवाडी नावाचं एक गाव आहे, जे आहे मावळ तालुक्यामध्ये आणि ते गाव जे आहे ते डोंगरावर आहे. ते गाव कसं आहे ते आपल्याला पाहायचं आहे, चला बघूया.
मित्रांनो, आपण आलो आहोत डोंगरवाडी गावामध्ये. हे गाव जुन्या पुणे मुंबई हायवेपासून 700 ते 800 मीटर अंतरावर आहे. पायथ्याला वरदाई मातेचं मंदिर आहे. पर्यटकांच्या दृष्टीने दुर्लक्षित असणारा हा डोंगर, तसं पाहिलं तर 5 ते 10 कुटुंबाचं हे गाव. हे सगळं बघत असताना इथे आम्हाला चहा पाण्याचा आग्रह करण्यात आला. या गावात चार चाकी व दुचाकी एकही वाहन नाही. इथे सगळी कामे माणसांवरच लादली जातात. आपण सगळे मोठ्या गावात व मोठ्या शहरात राहणारे, पण गावाकडची ओढ सगळ्यांनाच असते. इथे स्पर्धा घड्याळाची नाही जशी शहरामध्ये असते. इथे स्पर्धा आहे 3 ऋतूंची, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. इथे साडीची झोळी करून दवाखान्यात नेलं जातं. इथे डॉक्टर येत नाहीत. समस्या भरपूर आहेत, पण आनंदाने जगणारे हे गाव. व्लॉग बनवण्याचा उद्देश इथले पर्यटन वाढावं व इथल्या लोकांना रोजगार मिळावा.